निवडून आणायचा तर धंगेकरालाच आणायचा.
आणायचंय.
हा.
का?
का म्हणजे अहो सच्चा माणूस आहे तो.
आम्हाला हक्काचा आम्हाला हक्काचा माणूस येतो.
घराघरात येऊन आमच्या समस्या सोडवतो तो.
मोदींचं काम कसं वाटतंय? मोदी.
मोदीचं काय नाही, ज्याला मिळलं त्यालाच मिळलं, ज्याला काय नाही त्याला काहीच नाही.
सदन लोक आहेत ना जी, ज्यांना महागाईची झळ बसलेली नाही आहे, तेच फक्त मोदीला मतदान करणार आहेत.
काँग्रेस सरकार होतं तर आमच्या सवलती पूर्ण होत होत्या, आमच्यापर्यंत सवलती येत होत्या, सर्वसामान्यापर्यंत आम्हाला गॅस पण कमी होत होता.
30 वर्ष राज्य केले त्यांनी भाजपने इथं कसब्यात. आता ते धंगेकर भाऊंनी त्यांना तोडून उमेदवारी घेतली, आमदारकी झाली आणि ते परत खासदारकी उभे राहिले, ते यायलाच पाहिजे ना.
कुठली इथं कार्यक्रम वगैरे काही असलं तरी धंगेकर भाऊ येतात नेहमी आणि बोलवलं तर म्हणजे ते तसं टाळत नाही, फोन वगैरे केला तरी शक्यतो येतातच.
मुरलीधर मोहोळ आहेत पण ते काही आमच्या इथं नाही आहेत आणि दुसरी गोष्ट आम्ही त्यांना कधी बघितलेले नाही. धंगेकर भाऊ आहेत ना, आम्हाला अर्ध्या रात्रीला फोन केला तरी आम्हाला ते उत्तर देतात किंवा फोन उचलतात आणि सहकार्य करतात.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi न्यूजमध्ये. puneloksabha निवडणुकीच्या अनुषंगानं आपण लोकांचा कौल जाणून घेतो आहोत आणि सध्या मी पुणे या शहरातील दत्तवाडी या भागामध्ये आहे आणि ravindra dhangekar, murlidhar mohol की वसंत मोरे हा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न आपण परत एकदा लोकांना विचारणार आहे आणि काय कौल आहे एकंदरीत तो जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठले राहणार?
तिथंच राहिलंय.
काय वातावरण आहे निवडणुकीचं?
निवडणूक धंगेकर.
धंगेकर.
धंगेकर, धंगेकर.
बरं, का धंगेकर का?
धंगेकर ना, आता हे कसं आहे, राहुल गांधी आणि मोदी यांच्यामध्ये दोघांमध्ये लढाई आहे. तर लोक आता राहुल गांधीलाच पसंती करणार आहेत.
नरेंद्र मोदींनी मेट्रो दिली की तुमच्या शहराला?
अर्धवट मेट्रो आहे हो. मेट्रोत बसायला पैसे कुठे आहेत लोकांकडे?
मेट्रोत बसायला पैसे नाहीत.
65% लोक जी जनता गरीब आहे ती गरीबच राहते ना. जे श्रीमंत आहेत ते श्रीमंत झालेत आणि सदन लोक आहेत ना जी, ज्यांना महागाईची झळ बसलेली नाही आहे तेच फक्त मोदीला मतदान करणार आहेत. ज्यांना महागाईची झळ बसलेली आहे ते नाही करत मोदीला मतदान.
पुण्यात काय होईल यावेळेस?
पुण्यामध्ये 50-50, म्हणजे असं हे नाही आहे. काही ठिकाणी म्हणजे स्लम जो एरिया आहे तिथं सगळीकडे मला पंजाब दिसतोय आम्हाला, म्हणजे धंगेकर चालेल. तेच मग आत्ता सांगितलं ना, जिथं सदन लोक आहे ज्यांना महागाईची झळ बसलेली बसत नाही.
अंतिम निकालाकडे कसं जाईल मग?
अंतिम निकाल हेच लागणार, काँग्रेसच लागणार.
कोण? काँग्रेस लागणार.
इंडिया आघाडीच.
इंडिया आघाडी. काय नाव तुमचं मावशी?
माझं सीताबाई रामदास भवाळ.
बर, काय चाललंय इकडे वातावरण?
काय चालायचं आहे आता, गॅस वाढतोय, सगळं वाढतच चाललंय.
गॅस वाढा लागलाय. बर, परवडतंय का?
नाही परवडत.
पर पंजाब परवडतोय का?
नाही परवडत.
परवडत नाही. कसं करायचं मग आता?
काय करायचं तुम्ही सांगताल तेच करणार.
ही गॅस कमी कोण करल?
आता बघू, दादा करतो म्हणले धंगेकर दादा, आता बघू काय करतात ते.
धंगेकर दादा. बरं, त्यांनी काय त्यांचं कसं काम चाललं इकडं?
नाही, चांगलं काम करतात ते.
चांगलं काम करते. इकडं काय काय केलं तुमच्या गल्लीत?
केले भरपूर आता त्यांनी, तसं सांगता कसं येईल आपल्याला.
भरपूर का? मोदींचं काम कसं वाटतंय? मोदीचं
काय नाही, ज्याला मिळले त्यालाच मिळले, ज्याला काय नाही त्याला काहीच नाही.
बर, ज्याला मिळले त्याला मिळले. तुमच्याकडे काय आले का मोदीचं?
काय नाही आलेलं.
काय आलं नाही?
अजिबात नाही.
ताई, काय नाव तुमचं?
मी मनोरमा चौधरी.
बर, काय इकडं पुण्यात काय सुधारणा वगैरे झालेत का नाही?
काय काय मोदी येऊन पण आता एवढे वर्ष झालेत, पण काही सुधारणा दिसतच नाही, काहीच नाहीये.
बर,
काही सुधारणा होईल असंही वाटत नाही आम्हाला.
का वाटत नाही तुम्हाला?
का वाटत नाही म्हणजे कारण आमच्यापर्यंत त्यांच्या काहीच सवलती पोहोचत नाहीये. आम्ही आपलं आहे त्या कंडिशनमध्येच आहोत.
थोडं अलीकडे पिकअप आले मागं आहे असं condition.
गरीब, हां, गरीब लोक गरीबच आहेत.
बर,
मला सांगा, आम्ही श्रीमंत कधी होणार? कधी हे राज्य सरकार बदलणार?
बर, ह्या 10 वर्षात नरेंद्र मोदी सरकार आहे केंद्रात, पूर्वी काँग्रेस सरकार होतं, बरोबर?
मग आम्हाला आमच्या
तुम्हाला काय फरक वाटतोय दोन सरकार?
काँग्रेस सरकार होतं तर आमच्या सवलती पूर्ण होत होत्या, आमच्यापर्यंत सवलती येत होत्या, सर्वसामान्यापर्यंत आम्हाला गॅस पण कमी होत होता. म्हणजे ह्या ज्या काही सर्वसामान्य गोष्टी आहेत त्या आमच्यापर्यंत येत होत्या. आणि धंगेकर भाऊ अर्ध्या रात्री सुद्धा जरी आम्ही फोन केला तरी सुद्धा आमच्या कुठल्याही सोल्युशनला आम्हाला ते येत होते. आणि कोणी ते जरी उपलब्ध नसले होत तरी सुद्धा लोक ते आमच्यापर्यंत पाठवत होते. म्हणजे आमच्या एक कुटुंबाचा भाग झालेत धंगेकर, म्हणजे धंगेकरच, वादच नाही. आम्हाला असं वाटतं की जरी निवडून आले तरी आमचे धंगेकरच येणार.
धंगेकर येणार.
येस.
ते दुसरे एक उमेदवार आहेत murlidhar mohol, Vasant More, त्यांचं कसं काम आहे या भागात?
आम्ही त्यांना बघितलंच नाही भाऊ, त्यांचा चेहरा कधी आम्ही पाहिलाच नाही.
बर,
आता सर्वप्रथम आम्ही त्यांचा चेहरा पाहतोय. धंगेकरला आम्ही पहिल्यापासून ओळखतोय, लहान असल्यापासून तर आत्ता मोठ्यापर्यंत आम्ही त्यांना ओळखतोय. आणि murlidhar mohol हे आम्हाला माहितीच नाहीये, कुठल्या भागात राहतात, कुठे आहेत, काहीच माहीत नाही. मग त्यांनी कामं कशी केलीत, काय केली, आम्हाला काहीच माहीत नाहीये.
कसं माहित नाही? ते तुमच्या शहराचे प्रमुख होते, महापौर होते, तरी पण माहित नाही.
हो, पण मग आमच्यापर्यंत ते आलेच नाही ना, कसं माहिती पडणार? सर्वसामान्यपर्यंत जर ते पोहोचले की त्यांच्या सवलती पोहोचल्या तरच आम्हाला माहिती पडणार ना, असं कसं माहीत पडणार आम्हाला? आमचे धंगेकर भाऊ कधी अर्ध्या रात्री फोन केला तरी आमच्यापर्यंत येतात, ते स्वतः विचारतात तुमची कामं झाली का नाही. मग हे पाहिजे ना, मग त्यांच्याकडनं आम्हाला काहीच नाही मिळालं नाही तर आम्ही कसं म्हणणार?
खासदार कोण होईल?
मला वाटतं आमचे धंगेकर दादाच होणार, हे 100% गॅरंटी.
काय मतदान आले का?
बघू आता. आलंय, कधी झालं? 5 वर्ष झालं, कधीच केलेलं.
कधी केलंय?
हा.
पहिलं
पहिलं केलंय, धंगेकर भाऊंनाच केलंय पहिलं.
धंगेकर भाऊंनाच केलंय.
त्यांनाच केलं. ते काम करतात ना, त्यांना पाईपलाईन वगैरे सगळे तेच बदलून टाकतात. त्यांना एक फोन केला की अर्ध्या रात्री ते येतात. काय बी असले काम अडचण त्यांच्या त्यांना संपर्कात गेले की ते करून टाकतात काम, त्यांचा काही विषय नाही, ते करतात. पण मुरलीधर मोहोळ हे कोथरूड भागातील त्यांचं चालतं तिकडं, इकडं सगळं प्रभाग कसब्याचा तेच मारतात, कारण का ते इकडं कधी आलेच नाही. हा, ते कधी दिसलेच नाही. ते आता फक्त प्रचारानच फक्त बाय बाय टाटा हे करून जातात, त्यांचं काय नाही. हे रस्ता मुरलीधर मोहोळ म्हणजे हा, फक्त एवढंच करून जातात ह्या इकडे भागात.
बाय बाय करून जाते तुम्ही काय करणार मग यावेळेस पिढी लोक काय मूड काय लोकांचा?
मूड म्हणतात सगळेजण धंगेकर भाऊ येणार आहेत, आता तेच येणार आहेत. हा, ते लीड घेतील.
एवढा कॉन्फिडन्स कसं काय तुला
आहे आता पहिल्यापासून नाही, कारण का ते कसब्यात वाघ म्हणून जिंकून आलेत.
कसबा वाघ.
हा, मग आता यावर्षी पण येणार आहेत.
निवडून येणं वेगळं, ही सगळं लोकसभा आहे.
30 वर्ष राज्य केले त्यांनी भाजपने इथं कसब्यात. आता ते धंगेकर भाऊंनी त्यांना तोडून उमेदवारी घेतली, आमदारकी झाली आणि ते परत खासदारकी उभे राहिले, ते यायलाच पाहिजे ना, मग
यायला पाहिजे. ताई, काय नाव तुमचं?
सुनीता राजाराम मकरे.
बर, काय धंगेकरांबद्दल बोलायला लागली लोक, तुम्हाला काय वाटतं त्याच्या कामावर समाधानी आहे का तुम्ही?
आमच्या इथं पण हो समाधानी आहे, कारण आमच्या इथं पण आहे ना ड्रेनेज लाईन वगैरे सगळं बदललंय त्यांनी. आणि कसं पाण्याचा प्रश्न होता तो जरा हे केलाय. आणि आता हे दुसरे उमेदवार असले तरी आपण त्यांना ओळखत नाही ना, म्हणजे जास्त करून दिसत नाही. आता हे कसं कुठली इथं कार्यक्रम वगैरे काही असलं तरी धंगेकर भाऊ येतात नेहमी, आणि बोलवलं तर म्हणजे ते तसं टाळत नाही, फोन वगैरे केला तरी शक्यतो येतातच. आणि काँग्रेसचं कसं आता की त्यांनी पहिल्या पण सुविधा बऱ्याच केल्या होत्या, आणि त्यातून म्हणजे विधवा बायकांना पेन्शन वगैरे त्यांचं तसं चालूच आहे. पण आत्ता जरा काय काय लोकांना देत नाही. पण त्यातून भाजपचं पण काम तसं आहे म्हणा, मेट्रो वगैरे चालू केल्या, लोकांच्या सुविधा वाढवतात वगैरे, पण जेणेकरून सामान्य माणसांना जे काय आहे त्या सवलती जरा जास्त पाहिजे ना.
भाजप बरं वाटतं का काँग्रेस?
आता हे म्हणाले नोकऱ्या पोरांना वगैरे भेटतील वगैरे महिलांना, तर त्यातून चांगलंच होईल ना. रिकामे बसण्यापेक्षा कुठेतरी नोकऱ्या भेटल्या तर लोकांचं कल्याणच होणार आहे. आणि
यावेळेस पुण्यातनं खासदार कोण होईल, रवींद्र धंगेकर का मुरलीधर मोहोळ?
आमचं मत तर धंगेकरच व्हावे.
धंगेकर व्हावे. ठीक आहे. अजून बघू काय महिला इकडं आहेत, इकडं आहेत की. तू बोलला आहे ना आता?
बोलला तू.
बसा. काय नाव?
माझं नंदा जांभूळकर.
जांभूळकर.
हा.
काय निवडणूक लागली कळाली का?
कळाली ना.
बर, उमेदवार कोण आहेत कळाले का?
धंगेकर.
दुसरे पण आहेत की, मुरलीधर मोहोळ.
मुरलीधर मोहोळ आहेत, पण ते काही आमच्या इथं नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना कधी बघितलेले नाही. धंगेकर भाऊ आहेत ना, आम्हाला अर्ध्या रात्रीला फोन केला तरी आम्हाला ते उत्तर देतात किंवा फोन उचलतात आणि सहकार्य करतात. आणि त्यांचे आणि आमच्या घरच्यासारखे संबंध आहे. आम्ही पक्ष बघून देणार नाही, पण माणूस बघून आम्ही त्यांना मतं देणार.
काय एवढं काय केले काम
आता या कमळाने केलंय सिलेंडर जन्माचा महागाई जन्माची केलेली, म्हणून काँग्रेसचं राज्य यावं असं आमची तरी इच्छा आहे. पहिलं काँग्रेसच्या राज्यामध्ये 2 रुपयांनी ज्वारी होती, आता जवळजवळ 60 रुपयांनी झाली. गरिबांनी काय मरायचंय का? एक तर कमवणारे कुणी नसतात आणि महागाई झाली जन्माची. एका मुलाच्या ह्याच्यावर कसं काय घर चालणार? म्हणून काँग्रेसचं राज्य हे परत यावं अशी आमची तरी इच्छा आहे.
भाजपनं कोविड मध्ये चांगलं काम केले म्हणजे तुमच्या पुण्यात
काय केले? 4000 ते कोविडची लस वगैरे लोकांना दिली. काळा बाजार कुठं आमच्याकडनं पैसे घेतले, आमचे लोक दवाखान्यात तेव्हा पैसे घेतले आमच्याकडनं. 50,000 देतो म्हणले, कुठं काय दिले? काय नाही दिलेलं.
ते मेट्रो वगैरे केली ना त्यांनी.
मग ते मेट्रो काय करायचे आम्हाला? मेट्रो काय तोडून खायचे का? जे घर चालवलं चालवायचं.
निवडून आणायचं तर धंगेकरालाच आणायचा.
आणायचंय.
हा
का?
का म्हणजे अहो सच्चा माणूस आहे तो.
आम्हाला हक्काचा माणूस येतो.
घराघरात येऊन आमच्या समस्या सोडवतो तो.
हो,
समस्या सोडवतो.
हो, म्हणजे काय?
काय समस्या सोडवल्या?
काय म्हणजे आमचं काही
एक फोनवर आमच्या ते आलेले इथं आमच्या संघ. आणि दुसरी गोष्ट, मोहोळांना आम्ही कधी बघितलं नाही. मोहोळांना कुठं शोधायला जायचं? ते तिकडचे आहेत, ते कोथरूडचे आहेत, ते कोथरूडच्या विभागाला बघतील, पण आमच्या एरियाला हे धंगेकरच पाहिजे ना. आमदार झाल्यापासून तरी ते होते.
धंगेकरच यावी अशी इच्छा आहे मनापासून. आणि धंगेकर जरी बीजेपी मध्ये असते तरी आम्ही धंगेकरांनाच मत दिलं असतं.
तुम्ही पक्ष नाही माणूस बघता.
पक्ष नाही माणूस बघतो आम्ही. कारण का धंगेकर साहेब जे आहेत ते एका हाकेला ओ देतात आणि कधीही फोन केला तरी येतात. पुन्हा आमच्या बऱ्याच अशा समस्या आहेत की त्यांनी आमच्या समस्या सोडवलेल्या आहेत. आम्हाला घरच्यासारखे आहेत ते, त्यामुळं आमची अशी इच्छा आहे की धंगेकर साहेबच या.
अहो ते अक्षरशः घरच्यावानी वागतात ते आमच्याबरोबर,
प्रश्नाला उत्तर देतात.
की जरी पिलो आपण तरी ते धावून येतात आमच्यावर.
बर, अजून काय काय करतात?
काय म्हणजे बरेचशा अडचणी सोडवल्या त्यांनी.
मुरलीधर मोहोळ हे त्यांचं काम कसं आहे?
त्या इकडे आले
त्यांना ओळखतच नाही आम्ही.
ओळखत नाही?
हो.
ते तुमच्या पुण्याचे मेन होते की महापौर होते?
पण ते कधी फटकले का तिथं?
इकडे आलेच नाही म्हणा कधी.
मोहोळ म्हणे फटकले कधी?
बर, ठीक आहे. ताई नमस्ते. काय
त्यांनीच यावं असं वाटतं आम्हाला.
मोहोळांनी?
नाही, धंगेकरांनी यावं असं वाटतं.
धंगेकरांनी का?
त्यांनी कामं केलीत ना भरपूर, त्यामुळे.
काम केले. काय म्हणजे आधी काँग्रेसचं काल, आता 10 वर्ष बीजेपी सत्ता होती, तुम्हाला काय फरक जाणवतो?
आणि आता महागाई खूप झाली ना, त्याच्यामुळे सिलेंडर वगैरे बरेच महागाई झाली. आधी नव्हती एवढी महागाई.
गृहिणी म्हणून काय अडचणी येते महागाई
तर येतातच की भाज्या पाले हे सगळंच महाग झालंय, सिलेंडर महाग झालाय, सगळ्याच गोष्टी महाग झाल्या. मग आता आमच्या घरात पण कोण नाही एवढं कमवणार, एकटं माणूस कमवतात, मग यावं असं वाटतं त्यांना.
कोण यावं वाटतं?
धंगेकर.
जरा आवाज काढा की जरा, सामान्य माणसाबरोबर फिरणारा नेता येतो आमच्या.
धंगेकर यावं असं वाटतंय. चालतंय, ठीक आहे. 2 मिनिटं तिकडे असं हातात माईक धरा नसतो तुम्ही.
थांबा.
हा, बोला आता काय बोलायचं ती बोला.
सामान्य माणसाबरोबर नेता
तिकडे बघा. तिकडे बघायचं, बोलायचं.
सामान्य नेत्याबरोबर फिरणार आहे ना, हा कार्यकर्ता आहे.
कोण?
रवींद्र धंगेकर.
ठीक आहे. अजून काय झाले इथली सगळीच बोलणारी. तर या प्रतिक्रिया आहेत दत्तवाडीमधल्या आणि एकंदरीतच दत्तवाडीचा जो काही कौल आहे तो आपण या निमित्तानं जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. गोपा माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Pune.